हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. शिवजयंतीच्या कार्यक्रमात बहुसंख्य कार्यकर्त्यांनी केला जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या हस्ते जाहीर प्रवेश. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर हा पक्ष ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढत असून आरपीआय सेक्युलरमध्ये इन्कमिंग सुरूच आहे. रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी वासिंद व वासिंद विभागातर्फे सायंकाळी 7 वाजता बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर यांच्यातर्फे पक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार सोष्टे, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, तालुका उपाध्यक्ष दिनेश गायकवाड, मोहन धनगर, संघटक नाना शंकर गोसावी, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे, उपाध्यक्ष गुरुनाथ उबाळे, मयूर गरुड, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, उपाध्यक्ष प्रमोद सोष्टे, नवनीत पानपाटील, सचिन खरे, संघटक विनोद मोकळ, शेनवे विभाग अध्यक्ष संतोष गायकवाड, किनवली विभाग अध्यक्ष विजय धनगर, वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वासिंदमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्ष जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी रवींद्र चंदने यांच्या हस्ते अमर वाकचौडे, सुनील मस्कर, किशोर हरड, संदेश दळवी, दीपक दळवी, अल्पेश राणे, गुरुनाथ सरडे, प्रतीक मोरे, गणेश दळवी, दीपक दळवी, संतोष दळवी यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच सागर साबळे, चंद्रमणी मोरे, सचिन खरे, श्रीकांत सोनवणे, संजय हरड, तानाजी कदम, सोनू करीम शेख, सुरेश विशे, ॲडव्होकेट विजय लोंढे, ॲडव्होकेट किशोर उबाळे, सुनील दांडगे, सुनील वैराट, सचिन खरात, डॉक्टर शुभम शिंदे यांना पक्षप्रवेश आदेश वाटप करून सन्मानित करण्यात आले.
विचाराने तुम्ही आपण महाराष्ट्र घडवतोय.
आणि आपण ज्यांना आदर्श मानतोय, शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी आदर्श मानलं ते महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना ज्यांनी गुरु मानलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांमुळं आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक आनंद आलेला आहे, त्यामुळे बाबासाहेबांना आपण आदर्श मानतोय. बंधूंनो, मी स्पष्ट सांगतो, अनेक आता मराठा समाजाचे काही ओबीसी समाजाच्या मुलांचा पक्षप्रवेश झाला, माझ्या आदिवासी बांधवांचा पक्षप्रवेश झाला. रिपब्लिकन पक्षाकडे किंवा निळ्या झेंड्याकडे काही लोकांनी एक गैरसमज निर्माण करून दिला की निळा म्हणजे एक ठराविक जातीचा, आणि ठराविक जातीने सुद्धा निळ्या बाबतीमध्ये इतका ग्रह धरला की निळा म्हणजे आमचा. त्याच्यामुळं हा निळा आपल्याला आता आपल्या वतीने धर्मनिरपेक्ष रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्याला मोकळा करायचा आणि मोकळे करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घेतलेली आहे. वासिंदकरांचं आणि शहापूरकरांचं जिल्ह्याच्या वतीने मी खास अभिनंदन करतो की ह्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं या तालुक्याला पाय लागलेले आहेत. कदाचित त्यावेळेची परिस्थिती जर बदलली नसती तर शहापूर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचे ठिकाण असतं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना काही लोकांनी समजून घेतलं नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे एका ठराविक धर्माच्या विरोधामध्ये होतं असं जे रंगवलं जाते. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले सगळे असे मावळे, ते सावळ्यांसारखे असे सगळे मावळे छत्रपती शिवाजींनी महाराजांनी कुठल्याही जातीचा उल्लेख न करता त्यांना एक मावळा हा शब्द दिला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीमध्ये त्यांच्या सगळ्या संघर्षामध्ये एका जातीचे लोक नव्हते तर अनेक जातीच्या लोकांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या श्रमाने, त्यांच्या अनुभवाने, त्यांच्या सोबतीने बाबासाहेबांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांनी सहकार्य केलेलं आहे. तुम्ही आम्ही या महाराष्ट्रामध्ये आता एक वेगळा आपल्या अंगावर एक मोठं संकट येत चाललंय. आपण सगळे त्या संकटामध्ये आपण अनालिप्त आहोत. म्हणजे होईलच का, अजून आपले डोळे उघडलेले नाहीत, असा एक संकट येतोय, तो म्हणजे गुजरातचा. अनेक कंपनी आपल्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. अनेक गुजरातच्या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या ज्या जडणघडणामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गुजरात सरकारच्या हातामध्ये गेलेल्या आहेत.
आणि मग आता आपल्याला जाती धर्मावर लढण्यापेक्षा मराठी मातीवर लढावं लागेल आणि मराठी मातीवर लढताना आपण जाती धर्माची बंधनं तोडली पाहिजेत आणि ती काम आता आपल्याला धर्मनिरपेक्षेच्या वतीने करावं लागेल. मी माझ्या तरुण कार्यकर्त्यांना विनंती करत, सगळ्या कार्यकर्त्यांना, तुमचा धर्म हा तुमच्या धर्माची उपासना करण्याचा अधिकार तुम्हाला राज्यघटनेने दिलेला आहे, ते तुम्ही केलं पाहिजे. ज्यांना ज्यांना ज्या ज्या धर्मामध्ये राहायचं आहे, ज्या ज्या धर्माचे परंपरा, ज्या ज्या धर्माचे विधी संचालन करायचे त्यांनी केलं पाहिजे. मात्र आता ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. ज्यावेळेस घराच्या बाहेर निघतो त्यावेळेस आपण सगळे भारतीय असलो पाहिजे. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही कुठल्याही, मी ज्या धर्मामधून येतोय त्या धर्माच्या विचारामध्ये आम्ही काम करत असताना तो धर्म मी रस्त्यावर येऊ देत नाही, आपला पक्ष तो धर्म रस्त्यावर येऊ देत नाही. रस्त्यावर येताना आम्ही भारतीय आहोत, कारण आपल्या राज्यघटनेचा पहिलं वाक्य आहे आम्ही भारतीय. म्हणून आपल्याला आम्ही भारतीय, भारताची राज्यघटना अबाधित करण्यासाठी, धर्मनिरपेक्ष राहण्यासाठी आणि तुम्हा आम्हा सर्वांना एका छायाखाली, एका आकाशाच्या छायाखाली आपल्याला राहायचं आहे. म्हणून हे निळं आहे. जसं निळं आपल्यासोबत आहे तसं भगवाही आपल्यासोबत असला पाहिजे. भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे आणि निळं हे शांततेचं, हे संयमाचं आणि हे समतेचं प्रतीक आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी शहापूरकरांना विनंती करतो की गायकवाड सरांनी पक्षप्रवेश केल्याच्या नंतर त्यांच्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या त्यांनी अतिशय तोलून पूर्ण केलेले आहे. पक्षप्रवेशाच्या नंतर नियुक्तीपत्र कसे असावेत, त्यांच्या त्या अभ्यासाचा उपयोग आपल्या पक्षाला झाला आणि त्यांनी जे मला पाठवलं तो फॉर्मॅट मी श्यामदादांना पाठवला आणि दादाने कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये बदल न सुचवता सांगितलेला फॉर्मॅटच त्यांनी मंजूर केलेला आहे. तर ते सगळं श्रेय गायकवाड साहेबांचं आहे. आता कदाचित ठाणे जिल्ह्याचा नेतृत्व शहापूर तालुका करतो की काय, आता अशी मला आशा वाटते, भीती वाटत नाही, आशा वाटते. कारण लवकरच मलाही या जिल्हा अध्यक्ष पदातून मुक्त व्हायचं आहे. कारण जर मी ही जागाच अडवून राहिलो, मला आता 3 वर्ष पूर्ण होत आहेत, मी जर जागाच अडवून राहिलो तर पक्षामध्ये शिस्त राहणार नाही. म्हणून मी शहापूरकरांना विनंती करत तर शहापूर तालुक्याने भविष्यामध्ये ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करावं आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ते तयारी करावं. ते नेतृत्व जर गैरबौद्ध झाला तर मला अतिशय आनंद वाटेल. आणि आपण सर्व हा पक्ष, हे विचारधारा, हे आपला संकल्प पुढे नेण्यासाठी सगळे एकमेकाच्या हातामध्ये हात घालून काम करूया. आता आपल्याकडं दोन वकील आहेत. पूर्वी एक वकील असला की तो वकील त्याच्या दरवाजासमोर जाताना त्याच्या ऑफिसला जायला भीती वाटायची. आता आपल्या ऑफिसात वकील बसणार आहेत. आणि छत्रपतींचे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार कसले आपण आत्मसात करावेत, तर ते शहापूरकरांकडून शिकले पाहिजेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून जे कार्यालयाचं उद्घाटन करून घेतलेलं आहे, हे कार्यालय म्हणजे एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये अडल्या गेल्याच्या नडल्याच्या समस्या पूर्ण झाल्या पाहिजेत. आपण मंदिरात कधी जातो? पूर्ण अडकल्याच्या नंतर. देवा मला याच्यातून बाहेर काढ, असे आपण त्याला हात घालतो, आपण त्यांना याचना करतो. आणि जर आपण त्या समस्येतून बाहेर निघालो तो सांगतो की मला देवाने याच्यातून बाहेर काढ. माणूस प्रयत्न करत असतो, मात्र श्रेय आपण कोणाला तरी देत असतो. या पक्षाच्या कार्यालयातून आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी देवाच्या रूपाने आलेल्या गेलेल्याचे कामं करावी, त्याला समाधान वाटावं आणि त्याचं काम झाल्यानंतर तो असं बोलला पाहिजे का मला या माझ्या समस्यातून, माझ्या पक्षाच्या कार्यालयातून मला न्याय मिळाला, असा तो संकल्प करून, असा विचार करून बाहेर गेला पाहिजे. कालच एक छोटीशी घटना सांगतो. आमच्याकडे एक देवलारवाडी आहे. दोन्ही आदिवासी समाजामध्ये मोठा वाद चालू झालेला. मी माझ्याकडे काही लोक आली, मी बोललो पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही काय करणार आहात? तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा, ते तुमच्यावर गुन्हा दाखल करतील, याच्यातून न्याय काय मिळणार आहे? तर तुम्हाला न्याय मिळणार नाही, तुम्हाला तुमची समस्या अजून तुम्ही वाढवणार आहात. दोघांना समजून घेतलं, माझ्या दोन्ही आदिवासी समाजाच्या लोकांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, समजून घेतल्या आणि तो प्रश्न निकाली काढला. प्रश्न निकाली काढताना मी माझ्या खिशातले 5,000 रुपये दिले, बोललो तुमचं या 5,000 वाद आहे ना, हे घ्या आणि मिटवून टाका. मिटलं. आणि मग एक आदिवासी बाई आली आणि तिने माझ्या हातामध्ये 500 रुपये द्यायला घेतले. तो ताई कसं ते, तर तुम्ही आमचं जर मिटवलं, पोलिसांचे पैसे घेतलेच असते ना. मी बोललो म्हणून आम्ही पक्ष कार्यालय उघडलंय, पोलिसी वेगळी आणि पक्षाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी वेगळी. बस मी तुला चहा पाजतो आणि 500 रुपयाची भाजी घरात घे, कोणाला देऊ नको.
ते भांडण मिटल्याच्या नंतर त्यांनी मला आज दोन दुधी भोपळे पाठवले. त्या महिलेचा जीव भरला आणि मला दोन दुधी भोपळे पाठवले आणि मला घरी जेवायला बोलवले. म्हणजे काम करतो तुम्ही असं काम करा की त्या माणसाला समाधान वाटलं पाहिजे. शहापूर तालुक्यात काय चाललंय मला चांगलं माहिती आहे, पण आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही, कारण आपली रेष मोठी करायची, दुसऱ्या रेषा आपल्याला छोट्या करायच्या नाही. नवीन आलेल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. मला तुमच्याकडून अपेक्षा आहेत, त्याच्या मी अपेक्षा बोलून दाखवल्या, त्या तुम्ही पूर्ण कराल अशी आशा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.